श्रीनिवास नागर लाल कॉस्ट्यूम, अभिषेक पाटील कोल्हापूर निळा कॉस्ट्यूम मॅटवरती यायचे. शुभम जाधव आपल्याला पहिल्या फेरीमध्ये बाय आहे. अभिषेक पाटील. चला श्रीनिवास नागर प्रशिक्षण संस्था पहिला पुकार, एकशे पंचवीस किलो वजन गटाचे राऊंड या ठिकाणी सुरू होत आहेत. आहेत का? चला पटकन, येणार आहेत का? श्रीनिवास नागर प्रशिक्षण दुसरा पुकार, श्रीनिवास नागर प्रशिक्षण तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर. अभिषेक पाटील पुढील फेरीमध्ये प्रवेश. रिहाना अगरवाल नागपूर लाल कॉस्ट्यूम, मनोज राऊत अमरावती.